नमस्कार मित्रांनो, रोखठोक R.BHARATमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य असं की मी रमाई या चित्रपटाची मुख्य अभिनेत्री प्रियंका उबाळे यांचं छत्रपती संभाजीनगर या ऐतिहासिक शहरामध्ये 13 एप्रिल रोजी सायंकाळी 6च्या दरम्यान आगमन होण्याची शक्यता सूत्राकडून समजते.
मी प्रियंका उबाळे. छत्रपती संभाजीनगर येथे मी रमाई चित्रपट आयोजित करण्यात आला आहे. आयोजक संत गाडगेबाबा विचार मंच. स्थळ प्रसन्न प्लॅन 08, सुंदरवाडी झाल्टा, छत्रपती संभाजीनगर येथे 13 एप्रिल रोजी संध्याकाळी ठीक 7 वाजता मी येत आहे तुम्हाला भेटायला. तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. जय भीम, नमो बुद्धाय.
त्यानंतर 7पर्यंत व्याख्यान व प्रबोधनाचा कार्यक्रम संपन्न होईल व 7:25पासून मी रमाई चित्रपटाची स्क्रीनिंगला सुरुवात व माता रमाई व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संघर्षमय इतिहासावर मार्गदर्शन कार्यक्रम पार पडेल. त्यानंतर रात्री ठीक 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मोत्सवाचे भव्य सेलिब्रेशन होणार आहे. 14 एप्रिल 2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता भिक्खू संघाची धम्म संदेश भोजन व डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेची मिरवणूक झाल्यानंतर कार्यक्रमाचा समारोप होईल, असं आयोजक संत गाडगेबाबा विचार मंच व समस्त प्रसन्ना कॉलनी, सुंदरवाडी, छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने सांगण्यात आलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.